Sindkhed Raja तालुक्यातील मलकापूर पांगरा शिवारात पोलिसांनी छापा टाकत जवळपास एक क्विंटल गांजा जप्त केला आहे. जिल्हा पोलीस अधीक्षक निलेश तांबे यांच्या संकल्पनेतून बुलढाणा जिल्ह्यात Mission Parivartan हे विशेष अभियान राबवले जात असून अवैध व्यवसाय करणाऱ्यांविरोधात धडक कारवाई सुरू आहे. अवघ्या दोन दिवसांपूर्वीच मेहुणा राजा येथे तुरीच्या पिकाआड लागवड करण्यात आलेला गांजा पोलिसांनी जप्त केला होता. त्यानंतर पुन्हा Sindkhed Raja तालुक्यातील मलकापूर पांगरा शिवारात एका शेतात गांजाची लागवड करण्यात आल्याची गोपनीय माहिती स्थानिक गुन्हे शाखेला मिळाली. या माहितीनुसार पंचाच्या उपस्थितीत छापा टाकण्यात आला असता पोलिसांनी शेतातून नव्वद किलो ओला गांजा व सहा किलो सुकलेला गांजा असा एकूण शहाण्णव किलो गांजा जप्त केला. या गांजाची अंदाजे किंमत आठ लाख रुपये इतकी आहे. या प्रकरणी आरोपीला ताब्यात घेतले असून पुढील कारवाई सुरू आहे. दरम्यान गुटखा, अवैध दारू, अवैध रेती उपसा, गांजा यासारख्या अवैध धंद्याविरोधात पोलीस प्रशासन ॲक्शन मोडवर असल्याने अवैध व्यवसाय करणाऱ्यांचे धाबे दणाणले आहेत.
अशाच महत्त्वपूर्ण बातम्यांच्या अपडेटसाठी अजिंक्य भारत न्यूजच्या पेजला फॉलो करा आणि सबस्क्राईब करा. Thank you for watching.